तुम्ही जर 10वी पास असाल आणि नोकरीच्या शोधात असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण मुंबईमध्ये 2771 जागांसाठी होमगार्ड्सची भरती निघालेली आहे आणि त्यासाठी अर्ज करणं सुरू झालंय. या भरतीमध्ये 500 जागा ह्या महिलांसाठी राखीव असणार आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये कोणतीही परीक्षा होणार नाहीये. जे काही मैदानी गुण असतील त्यावरच तुमचं सिलेक्शन होणार आहे. तुम्ही एक लक्षात घेतलं पाहिजे की होमगार्ड्सची भरती परमनंट नसते, ती 3 वर्षांसाठी नोंदणी असते. 3 वर्षांनंतर तुम्हाला पुन्हा नोंदणी करावी लागते. ज्या वेळेला बंदोबस्ताची गरज असते, पोलिसांना अधिक मनुष्यबळ हवं असतं किंवा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो, त्यावेळेला होमगार्ड्सला बोलवलं जातं आणि त्यानुसार त्यांना पगार दिला जातो. तुम्हाला पोलीस भरतीमध्ये जायचं असेल, वनरक्षक भरती असेल, अग्निशमन दलामध्ये जायचं असेल तर 5% जागा या होमगार्डसाठी राखीव असतात, त्याचा फायदा तुम्हाला होतो. यासाठी वयोमर्यादा 20 ते 50 वर्षांपर्यंत आहे आणि फॉर्म भरण्याची शेवटची तारीख ही 10 जानेवारी आहे. तुम्हाला स्क्रीनवरती जी वेबसाईट दिसतीये तिथे जाऊन तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरता येणार आहे. वेळ कमी असल्यामुळे लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या आणि तुमचे जे कोणी फ्रेंड्स, नातेवाईक असतील जे 10वी पास आहेत आणि नोकरीच्या शोधात आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि अशाच लेटेस्ट व्हिडिओसाठी आम्हाला फॉलो नक्की करा. नमस्कार.